मित्रांनो, मी आता छान जाणार आहे अंबाचंडीच्या मंदिरामध्ये. 3 किलोमीटर आहे इथून. नवीन चांगलं ठिकाण आहे. आता बघू आपण मंदिर कसं आहे काय आहे. चलो माझ्यासोबत छान दर्शनाकरता. मित्रांनो, आता मी अंबाचंडी रस्त्याकडे चाललेलो आहे मंदिराकडे. देवीचं छान सुंदर मंदिर आहे, आता ते बघण्याकरता चाललेलो आहे मी. थोडा रस्ता खराब आहे मित्रांनो. अंबाचंडी धारूरहून जायचं आहे. अंबाचंडी किल्ले धारूर या गावात आलेलो आहे मी आणि तिथून टर्न घेतलेला आहे. मित्रांनो, मी पूर्ण घाट पुन्हा उतरतोय रॉंग साईडला. डोंगराला पूर्ण वेढा मारलेला आहे मी. अंबाचंडी मंदिराकडे जाण्याचा रस्ता कसा आहे, घाट जरा. मित्रांनो, फायनली मी श्री श्री क्षेत्र अंबाचंडी माता मंदिर इथे आलेलो आहे. मस्त छान मंदिर आहे. आज जाऊन मी पूर्ण माहिती सांगणार, माहिती घेणार, दर्शन पण घेणार. हा मंदिराचा सुंदर असा शांत कॅम्पस. इथे मला बुलबुल पक्षी पण दिसले. वाह, प्रसन्न वातावरण. श्री क्षेत्र अंबाचंडी माता मंदिर, क्या बात आहे. असं सुंदर वातावरण आहे, प्रसन्न. समोर पाणी वगैरे पण आहे सुंदर, नितळ शांत पाणी. वाव, बघून घ्या, फिश दिसत आहे, पूर्ण ट्रान्सफर पाणी आहे. बघून घ्या किती मोठा फिश आहे, छान. तर मी छान दर्शन घेणार. अंबाचंडी माता की जय. हे दीपमाळ आणि हे किती छान सुंदर पक्षी इथे बुलबुल दिसला मला. प्रसन्न वातावरण. ही एंट्रन्स आहे देवीच्या मंदिरात प्रवेश करण्याची आणि हे छान सुंदर देवी मातेचं मंदिर. श्री अंबा माता की जय.
आजी, देवीची आख्यायिका सांगा मला, काय आहे काय नाही.
हे अनादिकालापासून मंदिर आहे हे देवीचं.
बरं.
पुन्हा ही अहिल्याबाई होळकर जीर्णोद्धार केलेला आहे.
काय मस्त जबरदस्त छान माहिती दिली. आणि कोणाचा वध केलेला आहे देवीने?
चंडमुंड दैत्य चंडाचा.
हो. हो का?
हो. आणि तिने मी अवतार घेतलेला इथं.
बर बर बर.
म्हणून तिचं नाव आंबा आहे.
हो का?
चंडाचा वध केल्यामुळे चंडी म्हणून आंबा चंडी.
बर बर. तुम्ही इथेच थांबता का?
हो, आम्ही इथंच आहे.
हो का? काय नाव आहे तुमचं?
शंकर आनंदराव पुजारी.
हो का?
हो.
बर बर.
मालकाचं नाव. मालकानंच आमच्या इथलं सेवा केलेली, सगळं काही नव्हतं इथं.
बर बर बर.
हो.
छान छान माहिती दिली. सुंदर परिसर आहे आणि मी छान दर्शन घेतलेले आहे. तुम्ही पण या अशा प्रसन्न वातावरणामध्ये दर्शन करण्याकरता येऊ शकता देवीचं.
कुठले आहेत आपण?
धारूर पक्षनं फक्त एक 3-4 किलोमीटर अंतरावर आहे. मी छत्रपती संभाजीनगरचा आहे.
हां हां हां, इथं राहतात ना?
छत्रपती संभाजीनगर. औरंगाबादला.
औरंगाबादला. बरं बरं.
छत्रपती संभाजीनगर नाव आहे आता. असं सुंदर छान मंदिर, तुम्ही नक्की दर्शनाला या.